लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील वलांडी येथील एका सातवर्षीय बालिकेवर 4 ते 5 दिवस लैंगिक अत्याचाराची घटना घडल्यानंतर सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ आणि आरोपी नराधमाला फाशीची शिक्षाच झाली पाहिजे या व इतर मागण्यांसाठी लातूर शहरात आज 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान गंजगोलाई येथील जगदंबा देवीच्या मंदिरापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिलांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. लातूर शहरातील संपूर्ण बाजारपेठ बंद होती. सर्व दुकाने, प्रतिष्ठाने बंद ठेवून लातूरकरांनी आज कडकडीत बंद पाळला. दरम्यान हिंदू जनआक्रोश मोर्चा गंजगोलाई येथील जगदंबा देवी मंदिरापासून महात्मा गांधी चौक, डॉ. आंबेडकर पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे जुने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. सातवर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपी नराधमाला फाशी द्या, वलांडी येथील अमानुष घटनेचा जाहीर निषेध, मानवतेला काळीमा फासणाऱ्या वलांडी घटनेचा जाहीर निषेध, नारी पे अत्याचार मानवता शर्मसार, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा या विराट मोर्चामध्ये दिल्या जात होत्या. मोर्चात सर्वांना भगव्या टोप्या, भगवे झेंडे व निषेधाच्या घोषणाचे फलक झळकत होते. या मोर्चात महिला, पुरुष, नागरिक हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आले. वलांडी येथील बालिकेवर अत्याचार प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी. शिचापीडित बालिकेच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावे. संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत आरोपीला व कुटुंबियांना गावबंदी करण्यात यावी अशा विविध मागण्या या हिंदू जनआक्रोश मोर्चाच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत.
हम अभी बच्ची है, खेल कूद हमारी गलियां हैं। हम अभी बच्ची है, जात भेद हम जानते नहीं। हम माँ के गर्भ में होते हैं तभी हमें बुझा देते हैं। अगर कोई माँ बाप बड़े अरमान वाले होते हैं, हम बेटी बेटी हो तो वो बच्चे माँ बाप होते हैं। बाहर जीने नहीं देते ये नराधम। हम अभी बच्चे हैं, ना करो बेटी पे अत्याचार। बेटी सभी की होती है। पूछो उन माँ बाप पे, पूछो ना उन माँ बाप का हाल क्या होता है। अभी हम मासूम हैं, हमें अभी उड़ना है। अभी अभी मैं मासूम हूँ, अभी उड़ना है, कुछ बनना है। ना मिटाओ मेरी हस्ती, हंस खेल के पढ़ना है, खुल खुल के जीने दो। अभी मैं बच्ची हूँ, दो घर रोशन करने वाली, मैं सबकी बेटी हूँ, अभी मैं बच्ची हूँ।
वाह वाह वाह.